ओरण तालुक्यातील ग्रामीण भागात राहणारा वरद खुशाली विलास याने आपली चित्रकलेची आवड राष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवली आहे शायनी कलरने आयोजित केलेल्या तिसऱ्या राष्ट्रीय स्पर्धा व प्रदर्शनासाठी वरद यांचे शहरांच्या पलीकडे या मालिकेतील चित्राची निवड झाली आहे हे प्रदर्शन पंचवीस ते सप्टेंबर अठ्ठावीस दरम्यान बेंगळुरूच्या कर्नाटक चित्रकला परिषदेच्या गॅलरीत होणार आहे या चित्रात मोहक आदिवासी मुलीचे चित्रण असून तिच्या व्यक्तिमत्वातून वनजीवनाचे सौंदर्य आणि निसर्गाशी असलेले नाते सुंदरपणे उलगडले आहे या स्पर्धेच्या परीक्षकांमध्ये विक्रांत शितोळे आदित्य चारी प्रफुल्ल सावंत यासारख्या नामवंत चित्रकारांचा समावेश आहे कलाप्रेमींना या प्रदर्शनातून वर्दसर देशभरातील कलाकारांची उत्कृष्ट कलाकृती पाहण्याची संधी मिळणार आहे सिटीज या माझ्या व्यक्तिचित्रणातील एक चित्र निवड झाल्याचा मला फार आनंद होत आहे हे चित्र सलग चार गॅलरी कर्नाटका चित्रकला परिषद बँगलोर येथे लागणार आहे विशेषतः सर्वात प्रेरणादायी गोष्ट म्हणजे या चित्राच्या निवड समितीमध्ये आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले चित्रकार प्रफुल्ल सावंत सर आदित्य चारी सर विक्रांत शितोले सर आणि एम जी दोडामणी सर यांच्यासारखे सुप्रसिद्ध चित्रकलेचे साधक आणि अभ्यासक आहेत या राष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनाचा भाग होण्याची संधी शायनी कलर्स च्या क्युरेटर आणि आयोजक रश्मी सोनी यांनी दिल्याबद्दल त्यांचे आभार महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल ऐकॉन